नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. अं, बारामतीहून आलो छानमध्ये. आता तुम त्यांच्या व्हिडिओत बघाल तुम्ही काय काय शॉपिंग केली, काय केलं ते. आज ह्यांना चला म्हणलं, म्हणजे होते ना आज साडेबारापर्यंत घरी होते, जरा निवांत दिसले मला, म्हणून मी सहज म्हणलं हो चला ना बारामतीला जाऊ, जरा शॉपिंग करू.
हम्म.
तर ते कामावर निघाले होते, पण मग लगेच म्हणले चल चल म्हणले <laughs> गेली मी पण. जरा महत्त्वाचं काम पण होतं.
हम्म.
छान केली आज नवीन वर्षाची छान अशी सुरुवात केली मस्त.
आणि अं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझे चारशे अठरा, एक मिनटं पाठीमागचे धाव, तुमच्या आशीर्वादाने किती चारशे सदस्य झाले.
थांबा थांबा, अठरा सदस्य झाले हम्म
तर पलट की हा, तर
थांबा थांबा, आई ग दूध ओतू गेलं हो का, असू दे. काय म्हणता,
अं, सगळ्यां तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या असं एकदम छानमध्ये. आणि ये- अरे तसं नाही रे, तुला काय माहिती या
किती खुश किती खुश लाजताय तुम्ही.
तसं नाही ग, तुला काय माहिती एखाद्या गरीबाचा सबस्क्रायबर. अरे इकडे इकडे ती क ती कसं असतं ती कसं असतं अं, मा आता ती ओनली बकुळा चॅनल हा मोबाईल हलतोय.
कसं केलं तुम्ही, कसं केलं तुम्ही? हम्म
ओनली बकुळा हा चॅनल फक्त अश्विनीचाच होता, म्हणजे ज्याचं त्याचं ज्याचं त्याचं चॅनल नावाने प्रत्येकजण म्हणजे म्हणताना काय म्हणतं, माझं पाचशे सबस्क्रायबर, माझं हजार सबस्क्रायबर, माझं एक लाख, माझं दोन लाख, माझ्याकडे सिल्वर बटन तीन, माझ्याकडे दोन, माझ्याकडे एक.
हम्म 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 हम्म
तसं माझ्याकडे म्हणायलाच काय नव्हतं ना. मी म्हणायचो माझ्या बायकोचा चॅनल ओनली बकुळा हा चॅनल माझा, पण माझ्या बायकोचा आहे, माझा नाही. पण अं, वाटतं प्रत्येकाला असं. पण आता मी म्हणाय मोकळा झालो, अरे माझा पण चॅनल आहे बाबा, मी व्हिडिओ काढतोय.
माझं चॅनल आहे पाचशे सबस्क्राईब,
मग एखादा एखादा व्यक्ती म्हणून की बाबा किती सबस्क्रायबर, मी म्हणू शकतो माझे पाचशे सबस्क्रायबर आहेत. कमीत कमी अं, ती लाज तरी वाटणार नाही की बाबा हा ठीक आहे माझे पाचशे सबस्क्रायबर आहेत मी म्हणू शकतो. आणि म्हणल्यानंतर बाबा अरे बापरे बाबा पाचशे सबस्क्रायबर करायला सुद्धा खूप मेहनत करायला लागते नवीन व्यक्ती असेल तर.
मग काय,
इतक्या सहजासहजी हजार पाचशे सबस्क्रायबर होत नाहीत, दोन दोन तीन तीन चार चार महिने जातात म्हणजे सबस्क्रायबर व्हायला.
हम्म
ती म्हणतात ना हाय सगळ्यांच्या कृपेने बाबा आपण नीट राहिलो म्हणून आपल्याला ते सबस्क्रायबर मिळतात, म्हणजे ते होतात.
हम्म
मग ते झाले सबस्क्रायबर आपले, म्हणजे ठीक आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांचं एकदम मनापासून आभार.
लय खुश आहेत पण ते बरं का.
झालं म्हणजे चारशे अठरा झाल्यात, म्हणजे किती राहिल्यात, ऐंशी त्र्याऐंशी राहिल्यात, ते पण होतील संध्याकाळपर्यंत पाचशे होतील.
पाचशे व्हायला. हा
आणि कॉन्फिडन्स एवढा वाढतो की मला एक गोष्ट कळाली की तीनशे पासष्ट दिवस असतात, अं, कारण सिल्वर बटन पाहिजे नाही का वर्षात, मला सिल्वर बटन काढायचं आहे आणि घ्यायचं, मी मेहनत करेन.
हम्म हं.
तर अं, जरी कुणी नसेल केलं तर त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करा, करा पाचशे करा.
हां तरी <laughs>
मग ह्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये आपण आता राहिले तीनशे चौसष्ट दिवस, ह्या तीनशे चौसष्ट दिवसामध्ये आपण एक के म्हणजे अं, एक लाख सबस्क्रायबर करून आपण सिल्वर बटन आणायचं स्वप्न आहे आणि ते करू पूर्ण दोन हजार सत्तावीसला.
वन लाख आणू.
दोन हजार सव्वीसला आपण वजन घेतले. चला, आणि आजचा दिवस पण चांगला आहे, कारण की कमल चॅनल करायला हे पण तुम्हाला सांगेन, कारण की आज वाढदिवस आहे. कुणाचा वाढदिवस आहे ना अश्विनी?
सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे, ते येईल स्पेशल एक व्हिडिओ येईल.
हं.
चला तर बाय सगळ्यांना, आणि कुणी सबस्क्रायबर नसेल केलं तर करून टाका.
आहे करून टाका संदीप शिंदे व्लॉग म्हणून.
हां, तुम्हाला लावलं की लिंक ह्याच्या खाली पण देतो.
हं. करा करा हो करा गरीबाला. किती लय खुश आहेत म्हणा, सारखं फोन बघतात किती वाढले किती वाढले किती वाढले.
असू द्या, माझा आलाय, असू द्या, असू
असं तर करा, त्यांना पण त्यांचा काय असेल इतिहास तो दाखवू देत किंवा काम काय असेल ते त्यांना दाखवू द्यात.
बाय. हम्म.
असू द्या, बाय.
आणि हो बघ की अं, चालूच राहू दे.
हां सांगा काय ते.
एकवीस झालं,
अठरा एकोणीस थांबा थांबा हां
अं, एकवीस झालं बघता बघता.
थांबा दिसा नाही. चारशे एकवीस झाले हो.
हां, मग हेच प्रेम राहू द्या.
अयो हेच प्रेम राहू द्या.
हा,
बरोबर असं द्यात तर.
बाय.
आणि मुली गेल्या तर इथं इकडं खंडोबाचं लग्न, म्हणजे आज हळदी इथं उद्या लग्न, त्याचा कार्यक्रम आहे, तर आम्ही पण तिकडं चाललो आहे आता. जायचं मला भांडे वगैरे घासायचे आणि जायचं तिकडं.
बस.
असं द्यात तर बाय.